पंजाब डख आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतात आहे की आपला न- नऊ जूनचा बघा धूळ पेरणी केलेला कापूस कसा उगवलेला आहे पाहू शकता. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यामध्ये आज म्हणजे सांगायचं झालं तर आज एकोणीस वीस दोन दिवस सरी सरी येणार आहे का म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे खूप काय मोठा पाऊस पडणार नाही, मात्र दुपारनंतर मात्र राज्यात बऱ्याच ठिकाणी अं, मराठवाड्यात, विदर्भात, अं, प- त्याच्यानंतर खानदेशमध्ये, उत्तर महाराष्ट्रात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे. पण सर्वदूर नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त भाग बदलत पडणार आहे, जिथं पडला तिथं पडून काही भागाला सोडून देखील देखील म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे एकोणीस वीस आणखीन दोन दिवस असाच म- सरीव सरी येत राहणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर तुम्हाला सांगू शकतो की पुण्याकडे तर जवळपास तीन दिवस झाला सारखा पाऊस चालू आहे, पण ते पाऊस आपल्याकडे येत नाही. पण त्याच्यानंतर आपल्याकडे फक्त सरीव सरी येणार आहे आणि राज्यातलं जे हे वारं सुटलेलं आहे हे चोवीस तारखेला बंद होणार आहे. त्याच्यानंतर पंचवीस पासून राज्यामध्ये परत राज्यामध्ये वातावरण सक्रिय होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हे पाहू शकता, हे माझ्या शेतातला कापूस आहे, म्हणजे धूळपेरणी केलेली. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज एकोणीस जून दोन हजार पंचवीस, आज एकोणीस वीस दोन दिवस राज्यात म्हणजे मराठवाडा, विदर्भ, अं, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात अं, म्हणजे सरीव सरी येणार आहे. लय काय सर्वदूर पडणार नाही, जिकडे पडला तिकडे पडणार आहे. पण राज्यात मात्र आज बऱ्याच ठिकाणी प- ज्यांना पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरलेलं आहे, ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात पंचवीसच्या नंतर परत एकदा चांगलं वातावरण सक्रिय होईल. पण हे मात्र पावसाचं सत्र असंच चालू राहणार, तुरळक तुरळक ठिकाणी, खूप काही सर्वदूर पाऊस पडणार नाही. म्हणजे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी याचं अं, नोंद घ्यावी.